मित्रांनो नमस्कार. या बैलगाड्याच्या शर्यत क्षेत्रामध्ये एक खूप असं मोठं मैदान होणार आहे आणि ते मैदान जे आहे ते या बैलगाडा शर्यतीच्या इतिहासातील पहिलं मोठं असं मैदान होतं आहे. ते मैदान जे आहे ते ब्रह्मा पैलवान आयोजित मैदान आहे. ते मैदान जे आहे ते गौरव बैलगाडा शर्यतीचा ज्योती महाराष्ट्राची जपणूक संस्कृतीची भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यत हे खूप मोठं मैदान आहे. या बैलगाड्याच्या शर्यत क्षेत्राच्या इतिहासातील सगळ्या महाराष्ट्राला या मैदानाची उत्सुकता लागलेली आहे. ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल एक दुसा एक बैल असं मैदान होणार आहे. आणि त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं 1 ते 10 जे नंबर आहेत त्या नंबरसाठी पिकअप आहेत, चेष्टा नाही आहे. पिकअप 10 ते 15 लाख या गाडीची किंमत आहे. 1 ते 10मधील जे कोणी नंदी राहतील फायनलमध्ये त्या नंदींना, त्या बैलगाडा मालकांना ती पिकअप जी आहे ती मिळणार आहे आणि सबंध महाराष्ट्र बघेल हे मैदान. आता हे मैदान कधी होतं आहे नक्की सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता लागलेली आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे याची तारीख जी आहे ती डिक्लेअर झालेली होती, परंतु थोडंसं विलंब झालेला आहे मैदानाला, थोडीशी तारीख जी आहे ते पुढे ढकलण्यात आलेली आहे. परंतु मैदान जे आहे ते 100 नाही 1001% होणार आहे. आणि काय होते, थोडंसं निवडणूक थोडंसं चालू आहे, तर जरा आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा विलंब लागलेला आहे मैदानामध्ये. मैदानाला ह्या लवकरच चालू होईल. मी स्वतः आपल्या या बैलगाडा शर्यतीतलं एवढं मोठं मैदान जे आहे ते भरवणारे ब्रह्मा पैलवान यांची मुलाखत घेणार आहे. मी त्यांच्याशी बोललेलो सुद्धा आहे, त्यांनी सांगितले थोडासा विलंब लागलेला आहे, आचारसंहिता चालू आहे, परंतु हे मैदान 100% होणार आहे. कुणीही अफवांना बळी पडू नका, कुणी काही सांगेल मैदान होणार नाही काय नाही, परंतु हे मैदान 100% ना 1001% होणार आहे आणि याची मला खात्री आहे. ते मैदान लवकरच त्याची तारीख जी आहे ते डिक्लेअर होईल आणि मी स्वतः आपले जे ब्रह्मा पैलवान आहेत त्यांची मुलाखत घेणार आहेत आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे लवकर लवकर लवकरात लवकर ही तारीख आपल्याला मिळेल आणि हे मैदान कुठे ठिकाण आहे हे सुद्धा आपल्याला समजेल नक्की. या बैलगाडा शर्यतीच्या इतिहासामध्ये खूप मोठं मैदान भरवत आहेत. कारण का? कारण की जे तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा शर्यत क्षेत्राला खूप मोठे असे दिवस आलेले आहे, खूप चांगले दिवस आलेले आहे. बैलगाडा शर्यत क्षेत्र आता कुठे उंच शिखरावरती जाऊन पोहोचलेलं आहे. खरंच खूप खूप तुमचे आभार.
ब्रह्मा पैलवान दादा, तुम्ही हे मोठं एवढं मैदान भरवताय. जे गरीब गाडा मालक असतील त्यांना खूप सोनेरी दिवस आले, कारण की एवढं मोठं मैदान भरवणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. या बैलगाडीच्या शर्यतीच्या इतिहासामध्ये खूप मोठं मैदान आहे. खूप म्हणजे खूप एक इतिहासात नोंद होईल असं मैदान आहे. लवकरात लवकर या मैदानाची तारीख लोकांच्यापर्यंत लवकरात लवकर समजेल, लोकांना समजेल तारीख, मैदान कधी जाहीर होणार आहे. आपण दादांशी बोललो आहे, दादांनी सांगितले आपल्याला ही तारीख जी आहे डिक्लेअर करू आणि आपल्याला मुलाखत घेणार आहे. आपण मुलाखत दादांशी लवकरात लवकर घेऊ, कारण की कसं झालं आहे, मैदान जे आहे ते थोडंसं निवडणूक आत्ता चालू आहेत थोडीशी, त्याच्यामुळे थोडंसं जरा आणि आचारसंहितासुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा विलंब लागलेला आहे. मैदान 1000 नाही 1,00,000% मैदान जे आहे होणार आहे. कुणी काही सांगल त्याच्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका. मैदान होणार आहे म्हणजे होणार आहे. डिक्लेअर तारीख झाली की तुम्हाला कळवूच काय. आणि क्वार्टर फायनलला किती मोठं बक्षीस आहे. जे क्वार्टर फायनलला जे राहणार आहेत ना त्यांना 1 ते 10ला बुलेट आहेत. बुलेट काय एवढं मोठं मैदान बाबा. मी माझ्या इतिहास माझ्या एवढ्या बैल आता 3 ते 4 वर्ष झालं शर्यत क्षेत्र बघतोय, परंतु एवढं मोठं बक्षीस आजपर्यंत कधी नाही मिळालं. आणि नक्कीच हे ब्रह्मादादा पैलवान कुमठे यांनी हे मैदान आयोजित केलेलं आहे. सगळ्यांना उत्सुकता आहे या मैदानाची, सगळ्या महाराष्ट्राला एक आतुरता लागली, कधी होईल कधी होईल. काळजी करू नका, हे मैदान खूप मोठं आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे या मैदानाकडे. इतिहासात नोंद होणार आहे हे मैदान. ब्रह्मा पैलवान आयोजित हे मैदान आहे. तारीख तुमच्यापर्यंत लवकरच पोचू, लवकरच.